आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीनपर्यंत दिनांक एकोणीस ते एकवीस नोव्हेंबरपर्यंत माघार घेतलेल्या उमेदवारांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अध्यक्षपदासाठी कुंभार मनीषा लक्ष्मीकांत, मनसुरी सना शफी, होगे किशोरी प्रदीप या तीन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. सदस्यपदासाठी एकूण बावीस उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे दिनांक एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर दुपारी तीनपर्यंत. त्यामध्ये पातुरकर प्रशांत शांताराम प्रभाग पाच, चौधरी गणेश भगवान प्रभाग एक, जाधव श्रीकांत दौलतराव प्रभाग चार, मुसळे संतोष रामचंद्र प्रभाग तीन, सय्यद शबीरुल रजा मोहम्मद रजा प्रभाग नऊ, पुराणिक जितेंद्र अनिल प्रभाग सात, जंगम पुष्कराज दत्तात्रय प्रभाग दोन, पटेल इम्रान युसुफ प्रभाग तीन, खोत अजय शंकरराव प्रभाग सहा, वाव्हळ आशा सतीश प्रभाग सहा, कागदी राहीन इसाक खान प्रभाग नऊ, कागदी राहीन इसाक खान प्रभाग पाच, शेख सना इम्रान प्रभाग तीन, घोणे संदीप सुभाष प्रभाग चार, मुलानी समीर दस्तगीर प्रभाग सात, ढोले सिद्धेश विजय प्रभाग सात, डोके चंद्रकांत भिकू प्रभाग दोन, इनामदार रज्जाक रेहमान प्रभाग पाच, सय्यद सलमा जावेद प्रभाग दहा, मलठणकर अश्विनी वैभव प्रभाग पाच, रोकडे मयूर धनंजय प्रभाग सात आणि काजळे सोमनाथ काशीनाथ प्रभाग सहा असे एकूण बावीस सदस्यांनी आपले सदस्यपदाचे उमेदवारांनी नामनिर्देशन मागं घेतलेले आहे. सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून चिन्ह वाटप प्रक्रिया सुरू होईल. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीनपर्यंत दिनांक एकोणीस ते एकवीस नोव्हेंबरपर्यंत माघार घेतलेल्या उमेदवारांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अध्यक्षपदासाठी कुंभार मनीषा लक्ष्मीकांत, मनसुरी सना शफी, होगे किशोरी प्रदीप या तीन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. सदस्यपदासाठी एकूण बावीस उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे दिनांक एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर दुपारी तीनपर्यंत. त्यामध्ये पातुरकर प्रशांत शांताराम प्रभाग पाच, चौधरी गणेश भगवान प्रभाग एक, जाधव श्रीकांत दौलतराव प्रभाग चार, मुसळे संतोष रामचंद्र प्रभाग तीन, सय्यद शबीरुल रजा मोहम्मद रजा प्रभाग नऊ, पुराणिक जितेंद्र अनिल प्रभाग सात, जंगम पुष्कराज दत्तात्रय प्रभाग दोन, पटेल इम्रान युसुफ प्रभाग तीन, खोत अजय शंकरराव प्रभाग सहा, वाव्हळ आशा सतीश प्रभाग सहा, कागदी राहीन इसाक खान प्रभाग नऊ, कागदी राहीन इसाक खान प्रभाग पाच, शेख सना इम्रान प्रभाग तीन, घोणे संदीप सुभाष प्रभाग चार, मुलानी समीर दस्तगीर प्रभाग सात, ढोले सिद्धेश विजय प्रभाग सात, डोके चंद्रकांत भिकू प्रभाग दोन, इनामदार रज्जाक रेहमान प्रभाग पाच, सय्यद सलमा जावेद प्रभाग दहा, मलठणकर अश्विनी वैभव प्रभाग पाच, रोकडे मयूर धनंजय प्रभाग सात आणि काजळे सोमनाथ काशीनाथ प्रभाग सहा असे एकूण बावीस सदस्यांनी आपले सदस्यपदाचे उमेदवारांनी नामनिर्देशन मागं घेतलेले आहे. सव्वीस तारखेला सकाळी अकरा वाजल्यापासून चिन्ह वाटप प्रक्रिया सुरू होईल.